पवारांच्या दोन नेत्यांमध्येच वादाची ठिणगी, आव्हाडांचं रोहित पवारांना खरमरीत उत्तर. नेमकं घडलं काय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, असा सल्ला देणाऱ्या आमदार रोहित पवारांना आमदार जितेंद्र आव्हाडांनी खरमरीत उत्तर दिलंय. राम मांसाहारी होता या विधानावरून सुरू झालेल्या वादावर आव्हाडांनी पत्रकार परिषद घेतली. त्यात रोहित पवार लहान आहेत म्हणत सुनावलं. राम मांसाहारी होता या विधानावरून जितेंद्र आव्हाड विरोधकांच्याच टीकेचे धनी झाले आहेत, तर स्वपक्षातील आमदारांनीही त्यांना सुनावलं आहे. जेव्हा पत्रकार परिषदेत त्यांना याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी रोहित पवार लहान आहेत, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, अबुधाबीतून ट्विट करणं सोपं आहे असं म्हणत समाचार घेतला. आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढून घेण्यापेक्षा राज्यातील वाढती बेरोजगारी, ढासळलेली कायदा व सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता, शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये वळवणं, जाती जातींमध्ये निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयावर बोलून सरकारला धारेवर धरण्याची अधिक गरज आहे, असा सल्ला रोहित पवारांनी जितेंद्र आव्हाडांना दिला होता. त्याला उत्तर देताना जितेंद्र आव्हाड म्हणाले की रोहित पवार काय बोलतात याकडे मी फार महत्त्व देत नाही, मला काही फार त्यांच्याविषयी बोलायचं नाही, ते अजून लहान आहेत, त्यांची पहिली टर्म आहे. राहिली गोष्ट पक्षाची, असं आहे की शरद पवारांचं मला नेहमी सांगणं असतं की सामाजिक आशय मांडताना पक्ष त्याला जबाबदार नाही, पक्ष कधीही सामाजिक आशय ठरवत नाही. याला ज्वलंत उदाहरण म्हणजे मी जेव्हा पुरंदरेंच्या विरोधात उतरलो तेव्हा आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी मला सांगितले की तू जाऊन पुरंदरेंची माफी माग. मी जरा घाबरलो होतो म्हणून पवार साहेबांना फोन केला. पवार साहेब मला म्हणाले की तुझा इतिहासाचा अभ्यास आहे, तुला जे योग्य वाटतं ते बोल, त्याच्याशी पक्षाचं काही देणं घेणं नाही, कारण पक्ष कुणाची सामाजिक भूमिका ठरवत नाही, अशी भूमिका जितेंद्र आव्हाडांनी मांडली आहे. रोहित पवारांनी केलेल्या ट्विटचा उल्लेख करत रोहित पवारांनी तुमच्यावरच हल्लाबोल केला आहे असं आव्हाडांना विचारण्यात आलं. त्याला उत्तर देताना आमदार आव्हाड म्हणाले, ठीक आहे ना, अबुधाबीमध्ये जाऊन बोलणं खूप सोपं आहे, तुम्ही पक्षात एकटे पडले आहात. आव्हाड म्हणाले, पक्षात एकटं पडल्याची चर्चा होते असा प्रश्न विचारताच आव्हाड म्हणाले, पक्षात मी एकटा पडलो असतो तर एवढी लोक माझ्या मागे उभी राहिली असती का? मी जिवंत आहे स्वतः, मी कुठलाही प्रश्न एकटा लढतो. मी पुरंदरेंचं प्रकरण लढवून धरलं. शेवटी शनिवार वाड्यावर होणारा सोहळा शेवटी बंद खोलीत राज्यपाल भवनावर घ्यावा लागला. लढाई करताना माझ्याबरोबर किती आहेत याचा विचार करून लढाईला उतरलात तर आयुष्यभर लढाई करता येणार नाही. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. जितेंद्र आव्हाडांवर रोहित पवार यांनी टीका केल्यानंतर आव्हाडांनी देखील रोहित पवारांना खरमरीत उत्तर दिले आहे. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.